Friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने भरल्या वांग्याच्या सुक्याची रेसिपी. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता ही रेसिपी नक्की बघा. ही मस्ट ट्राय रेसिपी आहे. भरल्या वांग्यांचं सुक्कं बनवण्यासाठी इथे मी एक वाटण तयार करून घेते. त्यासाठी अर्धा वाटी मी इथे कच्च्या शेंगदाण्यांना भाजून घेतलेलं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाव छोटी वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाण्यानंतर मी इथे 4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या येते. त्याचबरोबर इथे मी जर का मोजून बघाल तर 2 टेबलस्पून मी इथे चिरून घेतलेले सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर मुठभर कोथिंबीर टाकून घेतली आणि मग मी याच्यामध्ये तिखालाल मसाला टाकून घेतलेला आहे 2 छोटे टीस्पून. जर का मोठे टीस्पून असेल तर एकच टीस्पून टाकायचा आहे. त्याचबरोबर 1 छोटा टीस्पून घाटी मसाला टाकून घेतला. अर्धा छोटा चमचा इथे मी हळद पावडर टाकून घेतलेली आहे. छोटा चमचा धने पावडर आणि 1 छोटा चमचा जिरे पावडर टाकले. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजेच मला जे वांग्यांना मीठ टाकायचं आहे ते पूर्ण मीठ मी इथे टाकलेलं आहे. मी एक्स्ट्राचं मीठ वरून टाकणार नाही. आणि त्याचबरोबर याची एक भरड तयार करून घेतली आणि मग ही भरड मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. मी पाव किलो बारीक छोटी पर्पल कलरची वांगी असतात ना ती घेतलेली आहे. त्यांना आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर त्यांना पाण्यातच ठेवलं. आणि तुम्ही बघू शकता जसं आपण भरल्या वांग्यांसाठी काप करतो ना तशा या वांग्यांना मी ते चिरा पाडून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला एक वांगा दाखवलेला आहे, बाकी सर्व वांग्यांनासुद्धा तसाच चिरा पाडून घ्यायचं. आता वांग्यांना चिरा पाडल्यानंतर त्यांना पाण्यातच ठेवायचं आहे, म्हणजेच वांगी काळी पडत नाही. एक एक वांगं मी घेतलेलं आहे आणि वांग्यामध्ये मस्तपैकी हे जे सारण आहे ते भरून घेतलेलं आहे. कंजूसी न करता छान दाबून दाबून हे सारण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या वांग्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजेच त्याच्यातलं सारण बाहेर निघणार नाही. आता मी ते एक चाळण घेतलेले आहे. चाळणाला हवं असल्यास तेल लावून घ्या, पण मी तेल न लावता अशीच त्याच्यामध्ये वांगे ठेवून घेतले आहेत. साईडला एका कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी तापत ठेवले होते. पाण्याला चांगली उकड आली की त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलं आणि त्याच्यामध्ये ही चाळण ठेवून टाकली आणि मग कढईवरती मी झाकण ठेवले. 10 मिनिटभर वांग्यांना मीडियम फ्लेमवरती चांगलं वाफवून घेतलं आहे. 10 मिनिटानंतर मी कढईवरचे झाकण काढलं. वांगे छान इथे शिजले होते आणि त्यांना छान वाफसुद्धा लागली होती. त्याचबरोबर वांग्यामधलं जे सारण आहे ते सुद्धा बाहेर निघलं नव्हतं. आता मी या वांग्यांना फ्राय करून घेते आहे. तर फ्राय करण्यासाठी एका फ्राय पॅनमध्ये इथे मी 3 टेबलस्पून तेल टाकून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा जिरा आणि 1 चमचा मोहरी टाकली. तसेच पाव चमचा मी इथे हिंग पावडर टाकून घेतली. आता या फोडणीला चांगलं परतवून घेतलं. मग त्यानंतर त्याच्यामध्ये एक एक करून मी वांगं टाकून घेतलेलं आहे. आता वांगे इथे परतत असताना वांगे वाफळल्यानंतर त्याला चांगलं थंड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच त्याला परतवून घ्यायचं आहे. 5 मिनटं अलटपलट करून मीडियम फ्लेमवरती ही वांगे मी तेलामध्ये छान परतवून घेतलेली आहेत.
तर वांगे आता तुम्ही बघू शकता इथे बऱ्यापैकी मस्त रेडी झालेले आहेत आणि मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. उरलेला मसाला मी या फ्राय पॅनमध्ये असाच टाकला होता आणि त्यालासुद्धा चांगलं परतवून घेतलं. 5 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद केली आणि गरमागरम भरली सुकी वांगी इथे मी सर्व केलेली आहेत. तर ही भरली सुकी वांगी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करा, खाण्यासाठी उत्तमच लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.